नमस्कार, माझे नाव प्रज्ञा सूर्यकांत वाघ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोळ, इयत्ता चौथी. मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी 3-4 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. अनेक नेते होऊन गेले या महाराष्ट्रावरी, अमर कीर्तीचा ठसा उमटला या इतिहासावरी. अशी कितीही महती तुझिया लिहिण्या बसले जरी, थोर महात्मे पूर्ण चरित्र कधी न होईल तरी. मित्र हो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, जाणत्या शिवरायांची भूमी आहे. असा हा महाराष्ट्र पंचरत्नांचा हार आहे आणि त्यातील एक सोनेरी फूल म्हणजे आमचे नेते यशवंतराव बळवंतराव चव्हाण. त्यांचा जन्म देवातला देव घेऊन, राष्ट्रातला राष्ट्र घेऊन देवराष्ट्र या गावी 12 मार्च 1914 रोजी झाला. आई विठाई, बाप बळवंत अशा या गुणी दाम्पत्यांचे हे चौथे मूल होते. यशवंतराव 3 ते 4 वर्षाचे असताना त्यांचे वडील देवाघरी गेले. तरीही विठा मातेने धीर सोडला नाही. त्यांनी त्यांना शाळेतच घातले. जे जे आपणासे ठावे ते ते सकलांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे अवघे जन. या युक्तीप्रमाणे यशवंतराव इयत्ता चौथीत शिकत असताना त्यांना शिलोडीकर गुरुजींनी विचारले, बाळांनो, तुम्ही मोठेपणी कोण कोण होणार? कोण म्हणाले मी डॉक्टर होणार, कोण म्हणाले मी वकील होणार, तर कोण म्हणाले मी इंजिनियर होणार. पण आमचे नेते तसे म्हणाले नाहीत. ते म्हणाले, मी यशाचा यशवंतराव बळवंतराव चव्हाणच होणार. ते लहान असताना आपल्या आई बरोबर पंढरीच्या वारीला गेले. विठ्ठलाच्या दारी टाळ मृदुंगाचा जयघोष चालला होता. लहानगा यशवंत ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम म्हणण्यात तल्लीन झाला होता. तरीही त्याच्या वाट्याला आनंदाबरोबर दुःख येतच. त्यांचा कर्तबगार त्यांची पत्नी वेणुताई जाण्या अगोदर त्यांचा कर्तबगार पुतण्या गेला. दुःखाचे डोंगर कोसळतच राहिले. वेणुताई गेल्यावर ते रडायला लागले आणि रडता रडता म्हणाले, अरे आजपर्यंत मी म्हणत आलो अश्रू ढाळू नका आणि आज मी अश्रू ढाळत आहे. आपण केलेल्या कष्टाची जाण त्यांना होती. कोणत्याही पदाचा त्यांनी कधीही गैरवापर होऊ दिला नाही. समाजातील दारिद्र्य मिटवायचं हे त्यांचं एक व पहिलं स्वप्न होतं. महाराष्ट्राला व देशाला प्रगतीपथावर कसे नेता येईल हा विचार त्यांनी नेहमी केला.
ते प्रगत विचारांचे होते. महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर नेण्यासाठी त्यांना मोलाचा वाटा आहे. आपल्या कर्तृत्वाने राज्यात नव्हे तर त्यांनी आपले नाव पूर्ण देशात उंचवले आणि म्हणाले, हिमालयावर येता घाला सह्यागिरी हा धावना, मराठमोळ्या पराक्रमाने दिला दिलासा या इतिहासाला. या मातीच्या कणाकणातून तुझ्या स्फूर्तीची फुलतील. अखेर पहाटेचा हा शुक्रतारा अनंतात विलीन झाला. तो दिवस म्हणून 25 नोव्हेंबर 1984 रोजी झाला. साहेब गेले, साहेब गेले, चुटपुट सर्वांच्या मनाला. आता जाता जाता मी एवढेच म्हणेन, बगीचे में बहुत फूल है लेकिन गुलाब जैसे नहीं, बगीचे में बहुत फूल है लेकिन गुलाब जैसे नहीं, इस महाराष्ट्र में बहुत नेते हैं लेकिन यशवंतराव चव्हाण जैसे नहीं, यशवंतराव चव्हाण जैसे नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र.